अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांचे सिने कलाकार दीपक शिर्के यांनी घेतले सपत्नीक दर्शन. स्वामी समर्थांच्या नामचिंतनाने उत्तम आरोग्याचे फलित प्राप्त झाले. सिने कलाकार दीपक शिर्के यांचे अक्कलकोट येथे प्रतिपादन. स्वामी दर्शनानंतर दीपक शिर्के यांचे भावोद्गार. मी व माझे संपूर्ण कुटुंब हे श्री स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त आहोत. स्वामी समर्थांच्या भक्तिचिंतनामुळे माझ्या व माझ्या कुटुंबियांना उत्तम आरोग्य व मनशांतीचे फलित प्राप्त झाले आहे. समर्थांची कृपादृष्टी माझ्यासह नेहमीच कुटुंबियांच्या पाठीशी राहावी याकरिता आज आपण सपत्नीक येथे येऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आहे. या पुढील उर्वरित आयुष्यातही स्वामी दर्शन हेच उर्वरित जीवनातील ध्येय असल्याचे मनोगत सुप्रसिद्ध मराठी व देशभक्तीपर हिंदी चित्रपट तिरंगा व अन्य हिंदी चित्रपटातील सिनेकलाकार दीपक शिर्के यांनी व्यक्त केले. ते नुकतेच श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास सपत्नीक भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. तसेच मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्याकडून श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील योगदान कार्याचा आढावा घेऊन समाधान व्यक्त केल्याची माहिती श्री वटवृक्ष मंदिर समिती प्रशासनाकडून रविवारी सायंकाळी पाच वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. या प्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी सिने कलाकार दीपक शिर्के यांचा सपत्नीक श्री स्वामी समर्थांची कृपा वस्त्र प्रसाद प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी प्रथमेश इंगळे, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, प्रसाद सोनार, संजय पवार, विपुल जाधव, गिरीश पवार आदी उपस्थित. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
त्यांचे दामाजी फक्त
हो, दामाजी पण तर प्रसिद्ध आहेत, पण वास्तव्य महाराजांचं सतरा वर्षाचं आहे.
अवस्था.
फक्त हे नाही, डिटेक्शन नाही की कितव्या साली, किती साली या
अच्छा.
कंटिन्यू कंटिन्यू ठेवा, बोला, बोलायचं कंटिन्यू ठेवा.
किती साली वगैरे. हा हा किती साली म्हणजे वास्तव्य नाही.
चालेल.
हा. कुठल्या साली?
अं, म्हणजे आता इथं कसं आहे, इथं वास्तव्य काय अठराशे सत्तावन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर इथलं वास्तव्याचा कार्यकाळ. तसा मंगळवेढ्याचा कार्यकाळ नाही. आणि सोलापूरला दोन वर्षाचं वास्तव्य आहे. मंगळवेढ्यानंतर मंगळवेढ्यानंतर सोलापूरला आले, दोन वर्षाचं वास्तव्य आहे, मग तिथून इथं आले, असं महाराजांचं हे आहे.
ब्राह्मण.
होय, आणि मुंबईला चोवीस वर्षाचं वास्तव्य आहे.
हो.
ते शाल आणि हे देतात आता ते वगैरे साहेबांना द्या. हा या आणि
चालेल की, चालेल, देतो देतो.
जा लवकर घेऊन. हा, तुम्ही नाही, नाही, घ्या. संध्याकाळी पाचला आहे कार्यक्रम.
हो, पाच.
बरोबर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.